G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
रामपूर येथील जळीतग्रस्त कुटुंबाला शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले यांच्या ज्ञानज्योती संस्थेकडून मदत. उमरगा तालुक्यातील रामपूर गावात अयोध्या खंडू माने या राहत असलेल्या पत्र्याच्या शेडला शनिवार दिनांक 8 रोजी सकाळच्या सुमारास आग लागून घरातील सर्व साहित्य जळून मोठे नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळाली असता शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या कन्या ॲडव्होकेट आकांक्षा ज्ञानराज चौगुले, अध्यक्षा ज्ञानज्योती बहुउद्देशीय सामाजिक संस्था उमरगा यांनी रविवार दिनांक 9 रोजी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन संस्थेच्या वतीने तातडीची मदत म्हणून सर्व संसारोपयोगी साहित्य व जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून दिल्या. नुकसानग्रस्त महिला ही तिच्या मुलीसह या ठिकाणी राहत असून मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत आहे. शनिवारी त्या मजुरीसाठी शेतात गेल्यावर सदरची घटना घडली आहे. दरम्यान माने कुटुंबियांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठीही प्रयत्न करण्याचे यावेळी त्यांनी आश्वासित केले आहे. याप्रसंगी ज्ञानज्योती सामाजिक संस्थेचे कोषाध्यक्ष अमर देशटवार, अरुण जगताप, पोलीस मित्र संघटना जिल्हाध्यक्ष संदीप चौगुले, रामपूरच्या सरपंच जानकाबाई संतराम भोसले, उपसरपंच संतोष मनोहर भोसले, ग्रामपंचायत सदस्य अनंत सुभाष भोसले, विष्णू भोसले, जालिंदर दिगंबर भोसले, राजेंद्र पवार, गुंडू भोसले, श्यामलबाई भोसले, दिलीप कोळी, महानंदा कोळी, रेश्मा कोळी, दत्ता कोळी, सत्यकला कोळी, मीना घुले, कृष्णा जमादार, सारिका कोळी, अर्जुन जाधव आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.